उद्घाटक आदरणीय SG Machanwar sir यांचा सन्मान करण्यासाठी मी सप्तरंगी साहित्य मंडळाचे कार्याध्यक्ष मारुती कदम यांना विनंती करतो की आपण या ठिकाणी यावं. माचनवार सरांचा शाल आणि खोबऱ्याचा हार घालून त्यांचा सन्मान करा.
ते अजून काढायचं नाही. नाही, नाही, राहू द्या.
सगळ्यांचे एकदा पाहिजे. सगळ्यांच्या गळ्यात पाहिजे.
प्रजावाणीच्या मानसी पुरवणीमध्ये सातत्यानं लेखन करणाऱ्या त्यांना प्रजावाणीतर्फे महिला दिनानिमित्ताने ज्ञान संवर्धनी हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. अशा रुचिरा बेटकर यांचाही या ठिकाणी मंडळाच्या राज्याच्या अध्यक्षा रुपाली वागरे वैद्य यांना विनंती आहे की त्यांनी रुचिरा बेटकर यांचं खोबऱ्याचा हार आणि शाल घालून स्वागत करावं, सन्मान करावा.
लहानपण आठवायचं आहे, लहानपण.
ज्ञान संवर्धनी प्रजावाणीच्या वतीने देण्यात येणारा रुपाली वागरे वैद्य यांना सुद्धा प्राप्त झालेला आहे. त्या सुद्धा सातत्यानं दररोज प्रत्येक पेपरला कुठलं ना कुठले काही ना काही त्यांचे मॅटर असतेच, ते लिहितातच, कविता असो, लेख असो, काही असो, असं न चुकता. तेव्हा त्यांचीही दखल घेऊन म्हणजे हा पुरस्कार त्यांनाही दिलेला आहे. तेव्हा त्यांच्या बेटकर यांना विनंती करतो की रुपाली वागरे वैद्य यांचा पुष्पहार आणि खोबऱ्याचा हार घालून स्वागत करावं. सप्तरंगी साहित्य मंडळाचे कार्याध्यक्ष मारुती कदम यांना सुद्धा पुरस्कार मिळालेला आहे. त्यांचाही या ठिकाणी सन्मान करण्यात येत आहे. तेव्हा मारुती कदम सर यांना विनंती आहे की आपण सुद्धा मंचावर यावं आणि आपला सन्मान स्वीकारावा. ज्ञानधर ढवळे यांच्या या कार्यक्रमाचं प्रास्ताविक करतील. आणि
सर्वप्रथम आमचे मित्र अशोकजी कुपडे यांचा पुष्पहार आणि
थोडं थोडं इकडं सरकव.
खोबऱ्याचा हार आणि शाल देऊन त्यांचा सन्मान करावा.
खुर्च्या
मी सप्तरंगी साहित्य मंडळाचे संस्थापक अध्यक्ष अमरावतीजी वाघमारे आणि राज्याध्यक्ष नामरावजी डोंगरे सर यांना विनंती करतो की आपण कुपडे सरांचा या ठिकाणी यथोचित सन्मान करावा.
दिसना झालेत ना.
अशी मी विनंती करतो की आमचा सन्मान आपण स्वीकारावा. कालच या मोठ्या मनाने या ठिकाणी उपस्थित झाले, कोकुलवार सरांच्या आग्रहाखास्तर.
आकाश प्रकाशन यूट्यूब चॅनल म्हणजे कोकलवार सरांचं हे चॅनल आहे. या चॅनलच्या वतीनं आयोजित एक दोन कार्यक्रम आमच्या सप्तरंगी साहित्य मंडळाचे होतात. काव्य पौर्णिमा म्हणजे पौर्णिमेच्या दिवशी झालेलं कवी संमेलन म्हणजे काव्य पौर्णिमा, असं एक आमचं सूत्र आहे. आणि आजच्या कार्यक्रमाच्या दिवशी, काय पौर्णिमेच्या दिवशी, वर्षभराच्या ज्या 12 पौर्णिमा असतात त्या पौर्णिमांच्या औचित्य साधून आम्ही कवी संमेलनाचा कार्यक्रम ठेवतो प्रत्यक्षात. म्हणजे कुबडे सरांनी ऑनलाईनची जी संकल्पना आणली महाराष्ट्रामध्ये, ती प्रचलित झाली, सुप्रसिद्ध झाली, लोकप्रिय झाली आणि अनेक कवी कवयित्री जोडल्या गेल्या, ज्यांना अभिव्यक्त होता येत नव्हतं अशा पद्धतीनं ते होऊ शकल्या. त्या पद्धतीने ज्या ज्या जे ऑनलाईन कवी कट्टा याचं जे नियोजन आहे ते आपल्याला लक्षात आलं असेल की या पद्धतीनं जे आहे ते कुबडे सरांचं कार्य आहे. आणि त्याचा कालच कवी कट्ट्याचा जो आहे कार्यक्रम झाला, वर्धापन दिन झाला. आम्ही काही कारणास्तव येऊ शकलो नाही, पण आमचे प्रतिनिधी जे आहेत <laughs> आणि म्हणजे संस्थापक अध्यक्ष असतील, राज्याध्यक्ष असतील, ते उपस्थित होते आणि मी फोटो पाहिले. तर त्याबद्दल अधिक जास्त न बोलता या कार्यक्रमाचे जे अध्यक्ष आहेत, आमच्या मातृच्या साहित्य संमेलनाच्या सत्रातील कवी संमेलनाचे अध्यक्ष हे गजानन हिंगमिरे सर या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचबरोबर या कार्यक्रमाचे उद्घाटक एच जी माचनवार असेल, ते ओबीसी चळवळीचे नेते आहेत. आपल्याला असं लक्षात येत असेल की ते एक चळवळीचे कार्यकर्ते आहेत, पण ते कवी आहेत, ते लोकांना माहित नाही. कारण काव्य कसं असतं आणि कसं असावं, ते कसं सादर करावं हे काही कार्यकर्त्याला लक्षात येत नाही. फील्डवर कसं काम करावं, रस्त्यावर कसं आंदोलन करावं या संबंधानं एखाद्या चळवळीतला कार्यकर्ता असतो त्या पद्धतीनं त्यांनी काम केलेलं आहे. आणि म्हणून माचनवार सर जे आहेत हे ओबीसी चळवळीचे राष्ट्रीय नेते आहेत आणि राष्ट्रीय नेता आज <clears throat> आपल्याकडे आपल्या ह्याच्यामध्ये उपस्थित आहे. राष्ट्रीय नेते असे एच जी माचनवार सर आहेत. आमचे मित्र मारुती कदम हे या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांना सुद्धा नुकताच पुरस्कार मिळालेला आहे, आदर्श शिक्षक असा पुरस्कार मिळालेला आहे. आणि आमचा असा प्रयत्न असतो की या प्रास्ताविकामध्ये हे मांडण्याचं माझं हे उद्दिष्ट असं आहे की या ठिकाणावर आम्ही ज्या पद्धतीने कार्यक्रम आयोजित करतो त्या कार्यक्रमामध्ये आमच्या सप्तरंगी साहित्य मंडळामध्ये लेखक असतील, कवी असतील किंवा या मंडळाच्या बाहेरचे जे लोक जरी असतील, पण कवीचा सन्मान व्हावा, साहित्यिकाचा सन्मान व्हावा, लेखकाचा सन्मान व्हावा, लेखिकेचा सन्मान व्हावा, अशी एक आमची छोटीशी छोटीशी अपेक्षा असते आणि त्याला आपण सगळ्यांनी मान्यता द्यावी, आपण सगळ्यांनी त्याच्यामध्ये सहभागी व्हावा, अशी आमची एक छोटीशी अपेक्षा असते. आणि म्हणून आम्ही या ठिकाणावर कोकलवार सरांच्या निवासस्थानी या गच्चीवर असा कार्यक्रम आयोजित केलेला आहे आणि आपण त्याला प्रतिसाद दिलेला आहे, याचाही मला फार अभिमान आहे. त्यानंतर रुचिरा बेटकर ह्या लेखिका आहेत, हे आम्हाला सगळ्यांना माहीत आहे. अत्यंत चांगल्या पद्धतीनं मी बेटकर मॅडमच्या संबंधामध्ये मी तुम्हाला प्रामाणिकपणे सांगू इच्छितो की बेटकर मॅडम ज्यावेळेस लिहितात त्यावेळेस त्यांचं लेखन मी इंटरनेटवर सर्च केलेलं आहे. मी माफी मागतो या गोष्टीची की त्यांनी काय तिथलं काय कॉपी केलं काय हे पाहिलं मी, परंतु ते नाही. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत याच्यासाठी. त्यांनी स्वतः लिहिलेलं आहे आणि मी सर्च केलं होतं तर त्याच्याशी साधारण लागत नाही. आणि रुपाली ताईचं तर आपण ओळखताच, त्यांच्या मनामध्ये जे आहे ते बेधडकपणे लिहित असतात. बेटकर मॅडमच्या विषयी मी बोलत होतो की एक अभिजात बुद्धिमत्तेचं सौंदर्य ज्याला म्हणता येईल, त्यांना तर स्वतःचं सौंदर्य आहे, शारीरिक सौंदर्य आहे, स्वाभाविक सौंदर्य आपण त्याला म्हणतो. तर त्याच्याही पलीकडे एक साहित्य चळवळीचं आणि शब्द सौंदर्य जे आपण त्याला म्हणतो, ते अभिजात प्रतिभेचं सौंदर्य आहे त्यांना लाभलेलं आहे. आणि पहिल्यांदा दोन नावं पाहतो, एक रुपाली वागरे पहिल्यांदा, कारण त्या आमच्या महिला विभाग प्रमुख आहेत म्हणून, आणि दुसरं रुचिरा बेटकर. महिला पुढे आल्या पाहिजेत, त्यांनी लेखन केलं पाहिजे, त्यांनी मांडणी केली पाहिजे वेगवेगळ्या विषयावर, विषय त्यांनी असे चोखळले पाहिजेत, अशी मी त्यांना या ठिकाणी विनंती करतो आणि त्यांनी ते लिहावं, त्यांच्या त्या लेखनाचा आम्हाला अभिमान आहे, अशी एक अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो. तर प्रास्ताविक करण्यासाठी सुरुवात करतो. आपण या ठिकाणी पुतळा ठेवतो आणि त्यांचा सन्मान करतो, त्यांचा पुष्पहार अर्पण करतो. त्यांना साक्षी ठेवून असे जे 7-8 वर्षापूर्वी जे कार्यक्रम झालेले आहेत, त्या ठिकाणी पंडित पाटील आहेत, ते सुद्धा एका कार्यक्रम एका काव्यपौर्णिमेचे अध्यक्ष होते. त्याच्यानंतर नागोराव डोंगरे सर हे आपले संस्थापक अध्यक्ष आहेत आणि तुमचे सगळे दिवाळीचे आहेत हे आपल्याला माहित आहे. चंद्रकांत कदम सर एक गझलकार आहेत, ते वातावरण सुद्धा एकदम अत्यंत पुनीत करतात. गोरबाण सरांच्या बाबतीत बोलायचं झालं तर मला तर असं वाटतं की फार ऊर भरून येतो की लोक किती उशीर हो, लोकसंवाद साहित्य संमेलन की जनसंवाद संमेलन असो, त्या साहित्य संमेलनामध्ये शेवटपर्यंत त्या कवी संमेलनामध्ये हजर होतात आणि या परिसंवादाचा प्रास्ताविक करण्यासाठी आमच्या माथुरच्या कार्यक्रमाचे उपस्थित राहिले. खरंच मला अभिमान वाटतो. असे लोक आपल्याला पाहिजेत तरच आपली आपली चळवळ पुढे जाईल, अशी एक अपेक्षा या ठिकाणी मी व्यक्त करतो. पौर्णिमा हा कार्यक्रम आहे, हा चळवळीचा कार्यक्रम आहे. आपल्या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये आपण आपल्या हाताने, खरं खरं तर आपल्या हाताने, जसं आपण या ठिकाणी जे कचऱ्याची होळी पेटवली. म्हणजे प्लास्टिक असेल, कचरा असेल, ते कचरे पारंपरिक पद्धतीने नव्हे, परंतु आपण एक नवीन विचार आपण समाजाला देऊ शकतो अशा पद्धतीनं कचऱ्याची होळी पेटवली. आणि त्या म्हणजे होळी पेटवणं म्हणजेच एक उद्घाटन समारंभ असं आपण अपेक्षित करू. तर ते झाल्यानंतर याच्यामध्ये आपण सगळे सहभागी झालात. तर एक काव्य पौर्णिमेचा संकल्पक म्हणून, म्हणजे आठवं वर्ष आहे हे, 2017 पासून आपण हे सुरू झालेलं आहे. 93वी काव्य पौर्णिमा आहे आणि आता शतकाकडे आपण वाटचाल करत आहोत. शतकी कार्यक्रम आपण चांगला करावा, सगळ्यांच्या सहभाग असेल, सहभागाने आपण हा शतकी कार्यक्रम चांगला करावा अशी अपेक्षा व्यक्त करतो मी. म्हणून मी फारच अधिक जर बोललो जर असेल तर त्याबद्दलही, म्हणजे बऱ्याच दिलगिऱ्या व्यक्त केलेल्या आहेत आतापर्यंत, ही पण दिलगिरी व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.
आजच्या कार्यक्रमाचे उद्घाटक आदरणीय एस. जी. माचेमार सर यांना विनंती करतो की आपण दोन शब्द बोलून शुभेच्छा द्याव्यात आणि काय हा उद्घाटन झालं असं जाहीर करावं.
या काव्य संमेलनाचे अध्यक्ष आमचे मित्र आदरणीय गजाननराव हिंगमिरे सर, विचार मंचावर उपस्थित असलेले सर्व पुरस्कार प्राप्त सन्माननीय कवी मित्र आणि उपस्थित मित्रांनो, आज या होळी पौर्णिमेनिमित्त होत असलेल्या काव्यसंध्येचं उद्घाटन झालं असं मी प्रथमतः जाहीर करतो. आणि प्रज्ञाधरजी भोळे यांनी जो काही संकल्प केलेला आहे, किमान 100 साहित्य संमेलन व्हावेत पौर्णिमेच्या निमित्तानं, ते पूर्ण व्हावेत, अशा प्रकारच्या या सप्तरंगी साहित्य मंडळांना शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद सर.